मानवी व्याधींवर सखोल उपचार करून ती व्याधी समूळ नष्ट करणारी उपचार पद्धती म्हणून होमिओपॅथीचं महत्त्व अधोरेखित झालंय. होमिओपॅथी उपचार पद्धती शोधून काढणाऱ्या डॉक्टर सॅम्युअल हॅनिमॅन यांच्या जयंतीनिमित्त होमिओपॅथी दिन जगभर साजरा केला जातो. त्यानिमित्त होमिओपॅथी उपचार पद्धतीची आवश्यकता आणि त्याचं वाढत चाललेलं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. होमिओपॅथी उपचार पद्धती आज जगभर वापरली जाते. कमीत कमी दुष्परिणाम आणि प्रभावी उपचार अशी वैशिष्ट्य असलेल्या होमिओपॅथीचं महत्त्व आज अधोरेखित झालंय. होमिओपॅथी कोणकोणत्या व्याधींवर प्रभावी ठरते याबाबत डॉक्टर संदीप पाटील यांनी माहिती दिली.
सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर अर्थातच समचिकित्सा पद्धती, काट्यानं काटा काढणं अशा प्रकारची ही होमिओपॅथिक उपचार पद्धती आहे की ज्याच्यामध्ये व्यक्तीनुसार औषधे दिली जातात आणि सदर जी औषधे आहेत ते आजाराचं समूळ उच्चाटन करणं आणि प्रत्येक पेशींच्यावर त्याची ॲक्शन होते. आणि सर्वात चांगली उपचार पद्धती म्हणजे होमिओपॅथी आहे की ज्याच्यामध्ये ह्युमन प्रुव्हिंग आहे, माणसांच्यावर प्रुव्हिंग करून औषधे दिली जातात आणि लक्षणांना साम्य अशा प्रकारचा आजार या औषधांच्या माध्यमातून तयार होतो आणि आजार पूर्णतः बरं करणं, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट न करता अतिशय दुर्दम आजार असतील किंवा ॲक्यूट काही कंडिशन्स असतील या सर्वच विविध आजारामध्ये होमिओपॅथीचा अत्यंत प्रभावीपणे वापर चांगल्या पद्धतीनं करता येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधारणतः एकोणीसशेच्या दरम्यान प्लेगची साथ मोठ्या प्रमाणामध्ये आली होती. त्यावेळेला डॉक्टर धोंडोपंत बोरकर यांना छत्रपती शाहू महाराजांनी खास कराचीवरून इथं बोलवलं होतं आणि त्यावेळेला ती साथ आटोक्यात आली होती. आणि साधारण शंभर वर्षापूर्वी भारतातला पहिला सार्वजनिक होमिओपॅथिक दवाखाना छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur येथे सुरू केला आणि आजही तो आपल्या महानगरपालिकेमार्फत सुरू आहे.
अलीकडच्या काळात नवनवीन प्रकारचे आजार समोर येत आहेत. अशा वेळेस होमिओपॅथीद्वारे मानवी प्रतिकारशक्ती मजबूत करणं आणि साथीच्या आजारांना समूळ नष्ट करण्याची क्षमताही होमिओपॅथीमध्ये असल्याचं डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं.
हरीवरी करी वाढलेली आहे, आता प्रत्येकाची धावपळ वाढलेली आहे आणि जीवनशैली ज्या पद्धतीनं बदलत चाललेली आहे, अन्न, हवा आणि पाणी हे सर्वच गोष्टी बऱ्याचशा दूषित होत चाललेल्या आहेत. व्यायामाचा अभाव असेल, वाढती व्यसनाधीनता, निसर्गापासून दूर जाणं, अशामुळं अनेक आजार आत्ता दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. एका बाजूला लौकिकात प्रगती आहे आणि दुसऱ्या बाजूला आजारांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तसेच साथीचे आजार देखील आपण काही वेळेला त्यांना फेस करतो. विशेष करून corona चं महाभयंकर असं संकट आलं, पण त्या ठिकाणी देखील होमिओपॅथीचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये झाला. रुग्ण बऱ्या करण्यासाठी असेल किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इम्युनिटी अर्थातच प्रतिकारशक्तीबद्दल ऐकत असतो. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी होमिओपॅथी ही उपचार पद्धती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते, प्रभावी पद्धतीनं काम करते. ज्याचे साईड इफेक्ट जे आहेत ते कोणत्याही प्रकारचे नाही आहेत. तर सर्वच आजारावरून आणि विशेष करून आपली प्रतिकारशक्ती जर वाढवायची असेल, मानसिक लेवलला असेल, शारीरिक लेवलला असेल, या सर्वच लेवलला काम करणं, खरं तर बरेचसे आजार जे आहेत ते मनातून सुरुवात होते असं डॉक्टर केंट जे आहेत ते होमिओपॅथीमधले तज्ज्ञ, त्यांचा याच्यावर अभ्यास झालेला आहे आणि आता हे सगळीकडे प्रूव्ह झालेलं आहे आणि या दृष्टिकोनातून होमिओपॅथीचे फायदे प्रचंड आहेत.
एकूणच ॲलोपॅथीमुळे कोणत्याही व्याधीत झटपट आराम मिळत असला तरी ती व्याधी मुळापासून नष्ट करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती अत्यंत प्रभावी ठरत असल्याचं सिद्ध झालंय.